इतिहास इयत्ता अकरावी, पाठ 12वा, भारत वायव्येकडील देश आणि चीन. इयत्ता अकरावी संपूर्ण स्वाध्याय आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. सोन्याची रोमन नाणी टिंबटिंब येथील मिळालेल्या नाणेनिधीमध्ये मिळाली आहेत. अ तामिळनाडू, ब महाराष्ट्र, क कर्नाटक, ड केरळ. आणि याचं उत्तर आहे तामिळनाडू. 2. हम्मुराबी हा टिंबटिंब येथील प्रसिद्ध राजा होता. अ सिरिया, बॅबिलोन, चीन, ग्रीस. आणि याचं बरोबर उत्तर आहे ब बॅबिलोन. हम्मुराबी हा बॅबिलोन येथील प्रसिद्ध राजा होता. 3. आशिया आणि टिंबटिंब यांना जोडणाऱ्या मार्गाचा उल्लेख रेशीम मार्ग असा केला जातो. युरोप, आफ्रिका, अमेरिका आणि रशिया हे पर्याय आहेत आणि या पर्यायांपैकी बरोबर उत्तर आहे ते आहे युरोप. 4. व्हाईट हॉर्स टेम्पल हे टिंबटिंबमध्ये बांधले गेलेले पहिले बौद्ध मंदिर होय. भारत, जपान, चीन, इजिप्त. या पर्यायांपैकी बरोबर उत्तर आहे क चीन. ब ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये स्ट्रॅबो, थोरला प्लिनी, हिप्पॅलस, एरियन आणि ब गटामध्ये आहे जिओग्राफिया, नॅचरॅलिस हिस्टोरिया, हिप्पोकोरा आणि इंडिका. आता यामध्ये जी चुकीची जोडी आहे ती आहे हिप्पॅलस, हिप्पोकोरा. अचूक जोडी आहे Hippalus, Periplus of Erythraean Sea. क ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती, घटनासंबंधी नावे लिहा. 1. जागतिक वारशाचा दर्जा प्राप्त झालेले गांधार प्रदेशातील एक महत्त्वाचे ठिकाण तख्त-ई-बाही. 2. इसवी सन चौथ्या शतकात अनेक बौद्ध ग्रंथाचे चीनी भाषेमध्ये अनुवाद करणारा बौद्ध भिक्खू. याचं उत्तर आहे कुमारजीव. प्रश्न दुसरा आहे संकल्पना चित्र पूर्ण करा. जातक कथा. प्राचीन काळातील भारतातून दूरवरच्या प्रदेशाशी असणाऱ्या व्यापारांची माहिती देणारे ग्रंथ. त्यातला पहिला आहे जातक कथा, दुसरा दीपवंश, तिसरा आहे महावंश आणि चौथा आहे कथा सरित सागर. अशा प्रकारे आपणाला हे संकल्पना चित्र पूर्ण करता येईल. प्रश्न तिसरा आहे, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. कुशाण राजवटीत बौद्ध धर्माचा प्रसार चीनपर्यंत झाला. उत्तर 1. कुशाण सम्राट कनिष्क यांचे साम्राज्य पाटलीपुत्र आणि उत्तरेकडे काश्मीरपासून मध्य आशियापर्यंत पसरले होते. 2. प्राचीन कपिशा बेग्राम ही कुशाणांची प्राचीन राजधानी रेशीम मार्गावर मोक्याच्या ठिकाणी होती. 3. अफगाणिस्तान ते चीनपर्यंतचा व्यापारी मार्ग कुशाणांच्या ताब्यात होता. 4. हा मार्ग तक्षशिला, खैबर खिंड, अफगाणिस्तान व तेथून चीनकडे जात असे. या मार्गामुळे कुशाण राजवटीत बौद्ध धर्माचा प्रसार चीनपर्यंत झाला. 2. व्यापारी रेशीम मार्गाच्या कमी अंतराच्या शाखेचा अवलंब क्वचितच करत असत. उत्तर 1. आशिया आणि युरोप यांना जोडणाऱ्या रेशीम मार्गाच्या अनेक शाखा होत्या. 2. यातील प्रमुख शाखेच्या उत्तरेकडे असलेल्या गवताळ प्रदेशातून दुसरी कमी अंतर असलेली शाखा होती. 3. या मार्गावर भटक्या पशुपालक टोळ्यांचा उपद्रव होत असे. 4. या मार्गावर मुख्य मार्गावरील असणाऱ्या निवास, भोजन आणि बाजारपेठा उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या व्यापाऱ्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागे. म्हणून रेशीम मार्गाच्या कमी अंतराच्या शाखेचा अवलंब व्यापारी क्वचितच करीत असत. प्रश्न चौथा, तुमचे मत नोंदवा. इस्लामपूर्व काळात गांधार प्रदेश सांस्कृतिकदृष्ट्या भारताशी संलग्न होता. उत्तर, प्राचीन 16 महाजनपदापैकी गांधार हे महाजनपद महत्त्वाचे होते. त्याचा विस्तार काश्मीर आणि अफगाणिस्तान या प्रदेशामध्ये झालेला होता. 2. जनपदांच्या काळापासून ते इस्लामाच्या आगमनापर्यंत गांधार हे सांस्कृतिकदृष्ट्या भारताशी एकत्र जोडलेले होते. 3. मध्य आशियातून अनेक आक्रमक या प्रदेशातूनच भारतात आले. चीनी भिक्खूही याच मार्गाने आले. याच मार्गाने भारतातून धर्मप्रसारासाठी अशोकाने पाठवलेले भिक्खू पश्चिमेकडील देशात गेले.
4. हिंदू देवदेवतांच्या अनेक मूर्ती अफगाणिस्तानमध्ये म्हणजे तेव्हाच्या गांधार प्रदेशात उत्खननात सापडल्या आहेत. 5. बामियानच्या पर्वतरांगात बौद्ध मूर्ती, स्तूप, गुहा आहेत ज्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांचा दर्जा दिला आहे. 6. या प्रदेशात सापडलेले स्तूप, विहार आणि शिल्पे गांधार शैलीचा उत्तम नमुना आहेत. या गांधार शिल्पशैलीच्या प्रभावातून मथुरा व वाराणसी कलाशैली विकसित झाली. यावरून हे सिद्ध होते की इस्लामपूर्व काळात गांधार प्रदेश सांस्कृतिकदृष्ट्या भारताशी संलग्न होता. प्रश्न पाचवा आहे, टिपा लिहा. 1. शहाजी की ढेरी. उत्तर, पाकिस्तानातील पेशावरजवळील शहाजी की ढेरी या ठिकाणी झालेल्या उत्खननात एका स्तूपाचे अवशेष सापडले. 2. हा स्तूप कुशाण सम्राट कनिष्क यांनी बांधला होता, म्हणून तो कनिष्क स्तूप म्हणूनही ओळखला जातो. या स्तूपात सापडलेल्या करंडकामध्ये मिळालेल्या अस्थी गौतम बुद्धाच्या आहेत असे मानले जाते, म्हणून हे ठिकाण महत्त्वाचे मानले जाते. 4. या करंडकावर महासेन संघामात बौद्ध भिक्खूचे निवासस्थान कनिष्क विहाराच्या बांधकामावर देखरेख करणारा प्रमुख सेवक अग्निशाल असे कोरलेले आहे. 2. बामियानच्या बुद्धमूर्ती. उत्तर, अफगाणिस्तानातील काबूलच्या पश्चिमेस 250 किलोमीटर अंतरावर जागतिक सांस्कृतिक वारशाचा दर्जा प्राप्त केलेल्या बामियानच्या बुद्धमूर्ती आहेत. 2. कुहू ए बाबा नावाच्या पर्वतरांगामध्ये 750 गुहा, बौद्ध भित्तिचित्रे, स्तूप आणि उभ्या 2 मूर्ती उभारलेल्या होत्या. 3. यातील एक मूर्ती 53 मीटर तर दुसरी मूर्ती 38 मीटर उंचीची असून मूर्तीचा मूळ गाभा हा कड्याच्या मूळ दगडात कोरलेला होता. त्यावर मातीचे अनेक थर चढवून बुद्धांची प्रतिमा, अंगावरील वस्त्रे यांचा साज चढवला होता. 5. लाकडी खुंट्याच्या साहाय्याने मूर्तींना हात बसवले होते. मूर्तींच्या बाजूने रंगीत भित्तिचित्रे रेखाटली होती. 6. मूळ मूर्ती रंगीत सोन्याचा मुलामा चढवलेल्या व मौल्यवान रत्ने जडवलेल्या होत्या.
प्रश्न सहावा, पुढील प्रश्नांचे दिलेल्या मुद्द्याच्या आधारे उत्तर लिहा. प्राचीन कालखंडातील भारत आणि चीन यांच्या संबंधांची माहिती लिहा. मुद्दे आहेत: व्यापारी संबंध, ब बौद्ध धर्माचा चीनमध्ये प्रसार आणि क सेरेडियन कलाशैली. अ व्यापारी संबंध. भारत आणि चीन यांच्यात रेशीम मार्गाने व्यापार चालत असे. हा व्यापारी मार्ग भारत, मध्य आशिया व चीन या देशामधून जातो. 2. झिजियांग प्रांतातून रेशीम मार्गाच्या दोन उपशाखा तक्षशिला नगरीपर्यंत येत असत. 3. त्यातील एक शाखा गांधार प्रदेशाकडे तर दुसरी लेहा मार्गे काश्मीरमध्ये पोहोचत असे. रेशीम मार्गाच्या मुख्य मार्गावर व्यापाऱ्यांसाठी निवासाची व भोजनाचीही सोय असे. ब चीनमध्ये बौद्ध धर्माचा प्रसार. 1. इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून चीनमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसारास सुरुवात झाली. 2. हान घराण्यातील राजा मिंगती याने भारतात पाठवलेल्या प्रतिनिधींबरोबर चीनमध्ये गेलेल्या कश्यप मातंग आणि धर्मरक्ष या भिक्खूंनी अनेक बौद्ध ग्रंथाचे चीनी भाषेत भाषांतर केल्याने धर्मप्रसारास चालना मिळाली. 3. सहाव्या शतकापर्यंत बौद्ध धर्माची चीनमध्ये लोकप्रियता शिगेस पोहोचली. 4. चीनमधील अनेक प्रवासी भारतातील बौद्ध केंद्रांना भेटी देऊ लागले. 5. बौद्ध धर्माचे सर्व संप्रदाय चीनमध्ये प्रस्थापित झाले. आणि क सेरेडियन कलाशैली. 1. चीनमध्ये महायान बौद्ध भिक्खू मध्य आशियातून आलेले होते. 2. त्यांच्या प्रभावाखाली चीनमध्ये गौतम बुद्ध व बोधिसत्वाच्या मूर्ती बनवण्यास सुरुवात झाली. 3. चीनच्या झिजियांग प्रांतात उदयाला आलेल्या या कलाशैलीला सेरेडियन कलाशैली असे म्हणतात. 4. सेरेन म्हणजे चीन व इंडिया असे दोन शब्द एकत्र येऊन सेरेडियन शब्द तयार होतो. 5. सेरेडियन कलाशैलीवर गांधार शैलीचा प्रभाव पडलेला होता.